आणि मधल्या कालखंडामध्ये काही जणांनी सांगितलं की शिर्डीमध्ये अनेक भिकारी या ठिकाणी येतात त्याचाच परिणाम म्हणून आज चार लोकांना मृत्यूला सामोरं जावं लागलेलं आहे कारण चार तारखेला एकोणपन्नास भिक्षुक त्यांच्यावर कारवाई करून त्यांना विसापूरच्या जेलमध्ये डांबून ठेवलं आणि त्यामधले दहा भिक्षुकरूंना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केल्यानंतर त्यामध्ये चार जणांना मृत्यूला सामोरं जावं लागलं त्यामधले चार जण पळून गेले म्हणजे पोलीस प्रशासनाचा किती कारभार आहे आज आपल्याला पाहायला मिळत आहे चार जण पळून गेले आणि दोन या ठिकाणी उपचार घेत आहे जर तेच भिक्षुक त्यांना त्रास होत असताना जर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये आणले असते आज चार लोकांचा त्या ठिकाणी जीव वाचला पाहिजे याला जबाबदार कोण सगळ्यात महत्वाचं जर अशा पद्धतीने जर ह्या भिक्षू जर वागणूक मिळणार असेल तर चुकीचं आहे काही भिक्षू करून आता मला व्हिडिओ दाखवला आमच्या काही मित्रांनी का त्यांना मारहाण झालेली सुद्धा आढळून आली त्यांना डांबून ठेवलेलं सुद्धा आढळून आलं मुळं आमची तर मागणी ही की हे चार लोकांचा बळी गेलाय याची जबाबदारी कोणी घेतली पाहिजे ना याची जबाबदारी कोण घ्या सगळ्यात महत्वाचं आहे जर यांच्यावर लवकरात लवकर यांना उपचार दिला असतात आज ते चार लोक वाचले असते सगळ्यात महत्वाचे आणि आमची एक मागणी की या सगळ्यांचा पी घाटी हॉस्पिटल मध्ये करावा हॉस्पिटलमध्ये करावा झाली त्यांना मारहाण झाली दिसलं ना व्हिडिओमध्ये दिसलं त्यांना मारहाण झाली त्याला डांबून ठेवल्या व्हिडिओ आपल्याकडं सगळ्यांसमोर येत ना सगळ्यात महत्वाचं आणि कस्टडीत असताना चार भिक्षेकोर पळून गेले ना म्हणजे पोलीस प्रशासन काय करीत होतं हे सुद्धा सगळ्यात महत्वाचं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर आपले गार्ड ठेवणं अपेक्षित होतं मला कुणीतरी सांगितलं का ज्येष्ठ गार्ड त्या ठिकाणी ठेवली होती तरुण गार्ड ठेवायला पाहिजे होते ना जर चांगले गार्ड असतील पळून गेले नसते ना ही सुद्धा पोलीस प्रशासनाची जबाबदारी तुम्ही त्या शिर्डीतून आणल्यानंतर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं केला असता जीव वाचला असताना ती सुद्धा दिरंगाई तुम्ही केली आणि म्हणजे तुम्ही घोषणा केल्यानंतर शिर्डीत जास्त भिकारी झाले त्याचा परिणाम आज पाहायला मिळाला चार लोकांचा बळी गेला दोन लोक हॉस्पिटलमध्ये सिरियस अवस्थेत आता आम्ही पाहिलं सिव्हिल सर्जन माझ्या बरोबर आहे डॉक्टर स्टाफ माझ्या बरोबर आहे त्यांनी त्या पेशंटला चांगल्या पद्धतीचे उपचार पण चालू आहे आता आज आमच्या आत्ताच्या परिस्थितीत आमच्या जाधव साहेबांचं आमचं सगळ्यांचं म्हणणं एक हे की या चारही लोकांचा नेमका मृत्यू कशामुळे झाला उपास आता आम्हाला काही जणांचं सांगणं आलं की त्यांनी चार दिवस अन्नत्याग केला मग अन्नत्याग केल्यामुळे झाला काही जणांचं म्हणणं आलं ते अल्कोहलिक होती अल्कोहोलमुळे झाला अजून कुठल्या कारणामुळे का मारहाणीमुळे झाला जर याचा या, या गोष्टीच्या मुळाशी जर जायचं असेल तर त्यांचं पीएम पोस्टमॉर्टम हे औरंगाबादला घाटी हॉस्पिटलला झालं पाहिजे ही आमची सगळ्यात महत्वाची भूमिका आहे प्रशासनाने बळीच आहे मी तर तेच म्हणतो की या चार लोकांच्या मृत्यूचे जबाबदार कोण प्रशासन एका काही युवा नेत्याच्या हाट्टापाई या चार लोकांचा बळी गेला ना आजपर्यंत कधी आवाज उठवला नाही फक्त शिर्डीत भिकारी जास्त झाले म्हणून आजपर्यंत कधी कारवाई केली नाही त्या शिर्डी मध्ये कधी कारवाई नाही केली फक्त एका नेत्याने घोषणा केली जाहीर केलं की, की के शिर्डीत सगळ्यात जास्त भिकारी फिरतात म्हणून पोलीस प्रशासनाने घाई त्यांच्यावर कारवाई केली उचलून विसापूरमध्ये टाकले अरे तुम्ही कारवाई केली आमचं म्हणणं आहे दीक्षा मागणं हा एक सुद्धा हा एक गुन्हा आहे त्याचं आम्ही समर्थन करत नाही तुम्ही त्यांना जर त्यांच्यावर कारवाई केल्यानंतर तुम्ही जेलमध्ये डांबून ठेवत असाल तर ही सुद्धा प्रशासनाची चूक आहे